नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ते रस्सा चिकन बनवत आहे आणि ते कसं बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर खोबऱ्याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक इंच आलं बारीक कट करून घेतलेलं आहे. दहा बारा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. धना पावडर घेतलेली आहे. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा घेतलेला आहे. आलं लसूण थोडंसं ठेचून घेतलेलं आहे फोडणीसाठी. तर आता आपण फोडणी करू आता प्रथम. तर इथे आपल्याला गॅसवरती कुकर तापत ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तरी ते कांदा आपल्याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये आपल्याला जे आलं लसूण आणि ठेचून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन मी इथे व्यवस्थित दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ते हळद व्यवस्थित सर्व चिकनला लागली जाईल या पद्धतीने आपल्याला सर्व असं मिक्स करायचं आहे. एखादा मिनिटभर आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे धने पावडर घालून घ्यायची आहे. धना पावडर घातल्याने म्हणजे खूप छान टेस्ट येते रशाला, पिवळ्या रशालाही सुद्धा टेस्ट येते आणि आपण जी मसाल्याची भाजी करतो नंतरून ती त्यामध्ये सुद्धा खूप छान चव येते. त्यानंतर आपल्याला इथे खडा मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्या चवीनुसार खडा मीठ वापरायचं आहे आणि मी इथे चिकन किंवा मटनसाठी खडा मीठच वापरते, त्याने खूप छान टेस्ट येते. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे बारीक कट केलेली आपल्याला आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. चांगलं दोन तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं मिठाला पाणी सुटतं इकडे, तर व्यवस्थित असं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चांगलं दोन तीन मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घेऊन कुकरला आपल्याला इथे तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघा इथे आपल्या तीन शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण जे वाटण बनवायचं आहे तर त्यासाठी घेतलेलं साहित्य आपण इथे तेलामध्ये परतून घेणार आहे. तर इथे मी खोबरं परतून घेत आहे, जे उभे काप करून घेतलेलं आहे खोबरं ते व्यवस्थित आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे. बघा इथे आपलं खोबरं व्यवस्थित परतून झालेलं आहे. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जो उभा चिरलेला कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. बघा कांदा इथे आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा परतत असतानाच इथे आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा आपल्याला इकडे परतून घ्यायचा आहे आणि सर्व परतून झाल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं घालून घ्यायचं आहे. थंड झालेलं खोबरं आणि कांदा आहे जो परतून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर एक टोमॅटो आपल्याला इथे चिरून तुकडे करून घालून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघा इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला गॅसवरती दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला अर्धासा चमचा जिरं घालून जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण वाटण बनवलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे. बघा आणि वाटण चांगलं आपल्याला एकसारखं हलवत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एकसारखंच हलवायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही कढईला आणि त्यामुळे आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं वाटण कोरडं होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण एकच मसाला घालणार आहे जो खानदेशी मसाला आहे सवाईचा, ते पूर्ण पॅकेट आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे कुठेही आपल्याला दुसरे मसाले ॲड करायचे नाही किंवा लाल तिखट वगैरे ॲड करायचं नाही आहे. घरचा कुठलाही मसाला घालायचा नाही, फक्त आपल्याला इथे सवाईचा खानदेशी मसालाच घालायचा आहे, फक्त आणि फक्त पूर्ण एक पॅकेट. खूपच टेस्टी होते ही भाजी आणि खूपच छान लागते. आणि असं पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे, चिकन चांगलं व्यवस्थित शिजलेलं आहे बघा. आणि नंतरून आपल्याला त्यामध्ये जो मसाला आपण व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे.
तुम्ही कढईमध्ये हे चिकन ओतू शकता, पण मी इथे कुकरमध्येच घालून घेतलेलं आहे, कढई छोटी असल्याकारणाने. आणि पूर्ण आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघा खूप सुंदर असं इथे रस्सा तयार होतो बघा. त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी इथे ज्या कढईमध्ये मसाला केलेला होता त्याच कढईमध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला गरम पाण्याचाच नंतरून वापर करायचा आहे. हवं असेल तर पाणी घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे एक उकळी आल्यानंतर आपल्याला राहिलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला हे थोडं पाच एक मिनिट उकळू द्यायचं आहे. खूप छान आपला इथे रस्सा चिकन झालेला आहे बघा. आपल्याला इथे पाच सहा मिनिटं चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. बघा इथे आपलं रस्सा चिकन तयार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा, कसं झालं मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.